नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला काळ्या वालाची झटपट आणि पौष्टिक अशी उसळ करून दाखवणार आहे. अतिशय कमी साहित्यात मी तुम्हाला ही उसळ करून दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. काळे वाल मी रात्रभर भिजवून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. बघू शकता, हे राजम्याप्रमाणेच असतात आणि खूपच पौष्टिक असतात. आता हे वाल कुकरमध्ये घालूया.
आणि आता यामध्ये वाल बुडेल इतपत पाणी घालून कुकरमध्ये पाच ते सात शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. वाल चांगले मऊसूत शिजवून घ्यायचे आहेत. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी मी एक खोबऱ्याचा तुकडा बारीक कापून घेतलेला आहे, एक लसणाची कांडी सोलून घेतली आहे, अर्धा इंच आलंचे तुकडे करून घेतले आहेत आणि एक मोठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ते मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, एक छोटा टोमॅटो बारीक कापून घेतला आहे आणि थोडीशी कोथिंबीर कापून घेतली आहे. आता एका कढईत दोन टेबलस्पून तेल घालूया. आता त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूया, अर्धा चमचा जिरे घालूया. मोहरी आणि जिरे तडतडले की दोन चिमूट हिंग घालूया. वाल हे पचायला जड असतात, त्यामुळे हिंग घालायचा आहे. आता बारीक कापलेला कांदा घालूया. कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता आपण कुकरमध्ये शिजवलेला वाल बघूया. बघू शकता, वाल मऊसूत असा शिजलेला आहे. कांदा चांगला परतून झालेला आहे. आता टोमॅटो घालूया आणि टोमॅटोसुद्धा छान परतून घेऊया. टोमॅटो आता छान परतून झालेला आहे. आता त्यामध्ये वाटलेलं वाटण घालूया. आता पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. वाटण दोन मिनिट परतून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मसाले घालूया. एक छोटा चमचा हळद घालूया, दोन छोटे चमचे लाल मिरची पावडर आणि एक पोहे खायचा चमच्याने एक चमचा घरगुती मसाला मी त्यामध्ये घातलेला आहे. आता मसाला व्यवस्थित परतून घेऊया. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून दोन मिनिट परतून घेऊया आणि आता यामध्ये शिजवलेले काळे वाल घालूया. आणि आता यामध्ये मी थोडंसं पाणी टाकते आहे. मी ही उसळ सरबरीत करणार आहे. तुम्हाला अजून रस्सा करायचा असेल तर तुम्ही यामध्ये अजून थोडंसं पाणी वाढवू शकता. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया आणि थोडीशी कापलेली कोथिंबीर टाकूया आणि आता चार पाच मिनिटे उकळू देऊया.
चार पाच मिनिट झालेले आहेत. मस्त अशी काळ्या वालाची उसळ तयार झालेली आहे. आता आपण ती काढून घेऊया. काळ्या वालाची उसळ करायला खूपच सोपी आहे. अगदी घरगुती साहित्यात झटपट तयार होते आणि खूपच चवदार लागते. तुम्ही ती भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता.
आता वरून थोडीशी कापलेली कोथिंबीर टाकूया. तुम्ही या पद्धतीने नक्की काळ्या वालाची उसळ करून बघा. तुम्ही एकदा बनवून खाल तर नक्की नेहमी नेहमी बनवाल. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.